नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर. आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. दिनांक 25/4/2024, मोही, तालुका माण, जिल्हा सातारा. मोही म्हटल्यानंतर तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल ऑलिम्पिक वीर ललिता बाबर आणि कुस्तीतला एक स्टार पैलवान उपमहाराष्ट्र केसरी किरण भगतचं गाव मोही गाव, ज्या गावाचं नाव मोहीचं नाव संपूर्ण हिंदुस्थानात झळकवलं या दोघांनी, ललिता बाबर आणि किरण भगत पैलवान या दोघांनी. त्यांच्या गावात एक मोठं मैदान घेतलेलं आहे 25/4/2024 रोजी. निमित्त आहे श्री महालक्ष्मी उत्सव सोहळ्याच्या निमित्तानं एक भव्य दिव्य मैदान दुपारी 3 वाजता चालू होणार. एक नंबरसाठी मोहीचा सुपुत्र लढणारा सगळ्यांचाच आवडता पैलवान उपमहाराष्ट्र केसरी पैलवान किरण भगत विरुद्ध योगेश पवार बरोबर टक्कर. नगरचा पैलवान योगेश पवार तुफानी ताकदीचा पैलवान. अशी एक नंबरसाठी कुस्ती घेतलेली आहे. 2 नंबरसाठी कुस्ती घेतलेली पैलवान राघु ठोंबरे शाहूपुरी तालीम कोल्हापूर विरुद्ध युधिष्ठिर पैलवान अशी कुस्ती घेतलेली. त्यानंतर ना महाराष्ट्र चॅम्पियन धनाजी कोळी सोलापूर जिल्ह्यातला पैलवान आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलमध्ये सरावाला आहे, पण टक्कर आहे महाराष्ट्र चॅम्पियन विक्रम घोरपडे बरोबर. शिवनेरी अकलूजला सराव करणारा विक्रम अतिशय लढाऊ पैलवान दोन्ही सुद्धा. त्यानंतर न कुस्ती घेतलेले पैलवान सचिन ठोंबरे ठोंबरेवाडीचा पैलवान विरुद्ध अनिकेत पाटील पुणे अशी कुस्ती घेतलेली. त्यानंतर न कुस्ती घेतलेली पैलवान अमोल नरळे जांभोळणी विरुद्ध पैलवान समाधान गोरड आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल. त्यानंतर न कुस्ती घेतलेली पैलवान भरत चव्हाण मोही पैलवान रामा धायगुडे पुणे, ते कुस्ती चांगली आहे बघण्यासारखी. तर खाली कुस्त्या घेतलेल्या आहेत बघण्यासारख्या. पैलवान लक्ष्मण धायगुडे विरुद्ध गोरख भगत मोही. त्यानंतर कुस्ती घेतलेले विकी करे नातेपुते विरुद्ध हर्षद खांडेकर म्हसवड. दोन्ही पैलवान अतिशय चांगले आहेत. त्याचबरोबर पुढेही कुस्त्या चांगल्या घेतलेल्या आहेत, आपण बघू शकता. आदर्श सोरटे पैलवान पुणे, उदय पाटील कर्नाटक.
त्यानंतर पैलवान दीपक पवार विरुद्ध रोहित निटवे. त्यानंतर पैलवान करण देवकर मोही विरुद्ध आदित्य अर्जुन बारामती. त्यानंतर कुस्ती घेतलेली आहे पैलवान हर्षद मोठे आंतरराष्ट्रीय कुस्ती, पैलवान अमोल सलगर पळशी. अशा कुस्त्या घेतलेल्या आहेत मोहीला. 25 तारीख, तारीख लक्षात ठेवा, 25/4/2024. सगळ्यांनी कुस्त्या बघायला या. समस्त ग्रामस्थ मोही आपणा सगळ्यास निमंत्रण देत आहे, सर्वांना निमंत्रण देत आहे, सगळ्यांनी कुस्त्या बघायला या. फार चांगलं मैदान मोही ग्रामस्थांनी घेतलेलं आहे. प्रत्येक वर्षी ते मैदान घेतात. याही वर्षी श्री महालक्ष्मी उत्सव सोहळ्याच्या निमित्तानं मोही ग्रामस्थांनी मैदान घेतलेलं आहे. दुपारी 3 वाजता मैदान चालू होणार आहे, याची नोंद घ्या. सगळ्यांनी या. आणि यापुढे कुस्त्या कशा घेतलेल्या आहेत आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता.